उमरखेड तालुक्यातील पोफाळीच्या वसंत सहकारी साखर कारखाना या ठिकाणी लातूर नागपूर गाडीचा बस थांबा नाही, त्यामुळे इथल्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तरी प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन लातूर नागपूर गाडी सहज सर्वच एक्सप्रेस असणाऱ्या गाड्यांचे पोफळी कारखाना इथं बस थांबा देण्यात यावा अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
पोफाळी कारखाना यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील वसंत सहकारी साखर कारखाना पोफाळी कारखाना हा चालू स्थितीमध्ये आहे आणि हा कारखाना काही दिवस बंद असल्यामुळे काही बस इथं थांबत नव्हत्या, पण आता कारखाना चालू आहे, कर्मचाऱ्याची ये जा असते आणि लातूर डेपोच्या गाडीला इथं स्टॉप नाही आणि तो स्टॉप लातूर गाडीचा इथं असावा पोफाळी कारखाना उमरखेड तालुक्यातील, अशी नागरिकाची मागणी आहे. अन्यथा लातूर डेपोची गाडी या रस्त्यावर येथील नागरिक येऊ सुद्धा देणार नाहीत. प्रशासनाने याची दखल घेऊन लातूर गाडीचा स्टॉप इथं देण्यात यावा. News Marathi 24x7 प्रतिनिधी संतोष आडे.
लातूर गाडीचा स्टॉप कारखान्यावर मिळाला पाहिजे.
आणि नाही तर लातूर गाडी या पोफाळी मार्ग चालू नये असं म्हणा.
लातूर गाडी या पोफाळी मार्ग चालू नये.
हिवाळी अधिवेशनादरम्यान विधिमंडळामध्ये महसूल मंत्र्यांनी बिना चौकशी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं निलंबन केलं होतं. या घोषणेमुळे आणि महसूल विभागाच्या दीर्घकालीन आर्थिक आणि सेवाविषयी प्रलंबित मागण्यांचा निपटारा होत नसल्यामुळे महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या संदर्भात महाराष्ट्र राज्य महसूल अधिकारी आणि कर्मचारी समन्वय महासंघाने 16 डिसेंबरला निवेदन देऊन विविध मागण्या केल्या होत्या. या मागण्या जलदगती निकाली न निघाल्यास 19 डिसेंबरपासून भंडारा जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटना यांनी नैसर्गिक आपत्तीत आणि निवडणूक कामकाज वगळून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. भंडारा जिल्ह्यातील उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
नैसर्गिक न्यायतत्वाची पॅनलही आहे, चौकशी करून निर्णय घ्यायला हवा. आणि गौण खनिजाचं जे आहे ते पूर्णपणे जबाबदारी महसूल विभागावर टाकण्यात येते. आपले लोक रात्रंदिवस करतात, पण बऱ्याचदा आम्हाला अडचण येते की पाठलाग करणे, जीवावर मग हल्ले पण होतात. तर त्याची पूर्ण जबाबदारी आपल्यावर न करता त्याची जबाबदारी पोलीस आणि परिवहन विभागाची सुद्धा आहे, त्यांच्यावर सुद्धा जबाबदारी निश्चित करावी. पूर्णपणे महसूल विभागावरती जबाबदारी निश्चित करू नये. त्यानंतर जे काही आतापर्यंत निलंबनाचं झालेलं आहे तर कुठलीही चौकशी.
उमरखेड तालुक्यातील मुळावा येथील विविध विकास सहकारी संस्था इथून यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक प्रतिनिधीपदी तातू उर्फ भगवानराव अंबादासराव देशमुख यांची एकमतानं बिनविरोध निवड झाली. यावेळी विविध विकास सहकारी संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य तसंच सचिव उपस्थित होते. मागील 20 वर्षांपासून जी परंपरा चालत आली आहे त्याप्रमाणे एकमतानं निवड करण्यात आले.
आपल्यासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी सदस्य तथा जिल्हा परिषद बांधकाम सभापती माजी आणि वसंत सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष, आता सध्या आज विविध विकास सोसायटी जी आहे यवतमाळ जिल्हा बँकेची, त्या बँकेच्या प्रतिनिधीमधून अविरोध निवड झालेली आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करू. तातूभाऊ देशमुख.
मुळावा विविध कार्यकारी सोसायटीच्या अध्यक्ष व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेचा प्रतिनिधी म्हणून माझी नियुक्ती केली, त्याबद्दल प्रथमतः मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि मुळाची कायम जी परंपरा होती ती अनापोषी पद्धतीनं एकसंघ पद्धतीनं प्रतिनिधी पाठवायची, ती कायमस्वरूपी रामभाऊच्या नेतृत्वाखाली सर्व संचालकांनी या ठिकाणी ठेवली. त्याबद्दल परत एकदा त्यांचे मनापासून आभार.
धन्यवाद साहेब. News Marathi 24x7 प्रतिनिधी संतोष आडे.
पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यातील करंजविहिरी या गावातील महिला लक्ष्मी बाळू दिवेकर यांच्या राहत्या घराला सकाळी अचानक आग लागली. संपूर्ण घर या आगीत जळून खाक झाले. मात्र या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते शरद बुट्टे पाटील यांनी गावातील ग्रामस्थांसोबत आग विझवण्यास मदत केली. घरात गॅस सिलेंडर असल्यामुळे आग विझवण्यास अडचण येत होती. त्यानंतर गॅसचा स्फोट झाला. अग्निशमन दलाच्या 2 गाड्या आल्या आणि त्यानंतर आग विझवण्यात आली. मात्र आगीचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी.
करंजूर तळशेतमध्ये एक घर जळतंय, ते अग्निशामक घर जळतंय, घर घर आहे ना, शॉर्ट सर्किट झालंय, मोठं घर आहे. आम्ही स्पॉटला आहे. अग्निशामकवाले जरा पोहोचते नाही, जरा सांगा ना. आपल्या करंजुऱ्याच्या अलीकडे जे मेन रोडला आहे. हा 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 रडू नका, घर करू बाबांना काळजी नका करू. ते पहिलं आता आहे ते वाचू द्या, नका घेऊ फोटो.
अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या हायवा गाडीनं मुदखेडच्या युवकाला चिरडून ठार मारल्याप्रकरणी मुदखेड शहर कडकडीत बंद करून तहसील कार्यालयावर मोर्चा धडकला. मोर्चेकर यांनी तहसील इथं मुदखेडचे तहसीलदार डॉक्टर आनंद देऊळगावकर यांना लेखी निवेदन देत चालक आणि मालक यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मुदखेड शहरात रेतीची वाहतूक थांबवण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शेख जब्बार यांनी.
पोलीस विभागाचे अधिकारी होते, आम्ही होतो. तर आता नुसतंच महसूलचीच कारवाई नाही होणार आहे, RTO विभागाला पण यांचे जे वाहन आहेत ते आपण ब्लॅकलिस्ट करायसाठी पाठवणार आहोत, जे काही आहेत ते. त्यासोबतच जे नंबर प्लेटवाले नाही आहेत किंवा ज्यांचा काही बोध होत नाही त्यांच्यावर आपण फौजदारी गुन्हे पण या ठिकाणी दाखल करणार आहोत. जी घडलेली घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि अशा प्रकारे जे होत असेल तर, आणि आता जे चंद्रजींनी मुद्दा व्यक्त केला, जो आपल्या टर्न आहे, शार्प टर्न जो आपल्या इथल्या स्मशानभूमी बसला आहे, तिथेही मी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना मार्फत तिथं काही गतिरोधक करता येईल का, कारण तो टर्न एवढा आहे की आता ही टिप्परचा विषय जाऊ द्या, पण दुसऱ्या कशामुळे पण तिथं दुर्घटना होऊ शकते, तेही आपण लवकरात लवकर करून घेऊ. आणि या प्रशासनामधून पण आम्ही पण या गोष्टीबद्दल फार दुःखी आहोत, मी PI साहेब आहोत आणि आम्ही कुणालाच याच्यामध्ये सोडणार नाही आहोत. ज्याच्यावर आहे नुसतीच महसूलची किंवा दंडाची कारवाई वाहन सोडणं नाही, तर आपण त्याच्यावर RTOची पण आणि फौजदारी पण अशाही सायमल्टेनियसली कारवाई या ठिकाणी जास्तीत जास्त करणार आहोत. तर ही आपली भावना जी आहे ती आमच्यापर्यंत आलेली आहे.
गोदावरी नदीचा आहे. मुदखेड तालुक्यातील गोदावरी नदीचा संपूर्ण पट्टा हा हरित झोन म्हणून शासनानं जाहीर केलेला आहे. या ठिकाणी तरी देखील अधिकाऱ्यांच्या संमतीने म्हणायला हरकत नाही, कर्मचाऱ्यांच्या संमतीने म्हणायला हरकत नाही, जे तलाठी आहेत त्या भागाचे, जे मंडळ अधिकारी आहेत त्या भागाचे, त्यांच्या सगळ्या संमतीनं हा अवैध रेती उपसा चालू आहे. आणि ह्या रेतीवाल्यांकडून मुदखेड तालुक्यामध्येच नव्हे तर शहरातून ज्यावेळेस वस्तीतून ह्या गाड्या जातात त्यावेळेस 40 ते 50 60च्या स्पीड पर्यंत गाड्या नेल्या जातात आणि त्या स्पीडमुळं समोर येणारा प्रत्येक मनुष्य टिपला जातो. आज याचाच भाग म्हणून आमचा निर्दोष असलेला संतोष टाक या ठिकाणी मयत झाला. तुम्ही जर फोटो पाहिले असतील संतोष टाकचे, त्यांच्या दोन्ही पायावरून त्याच्या टिप्परचे चाक गेले आणि त्या दोन्ही पायाचा चेंदामेंदा झाला आणि आज हा संतोष टाक आपला मित्र आपल्यामध्ये राहिला नाही. याचं कारण हे सर्व अधिकारी त्या पट्ट्यामधले, रेती घाटामधले जे तलाठी आहेत, जे मंडळ अधिकारी आहेत, हे सगळ्यात मोठे दोषी आहेत. माहिती आहे, मुदखेडमध्ये ठाकरे चौकामध्ये मोठमोठ्या गाड्या लागतात आणि या अधिकाऱ्यांवर रेकी होते, पण हे अधिकारी काहीच लक्ष देत नाहीत. यांचा आज या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो, आम्ही धिक्कार करतो परत परत आणि एक मागणी करतो यांना या ठिकाणी की आज जे काल जे घटना झाली, संतोष टाक या ठिकाणी मरण पावला, या टिप्पर चालकाने पळून गेले न थांबता. या टिप्पर चालकावर आणि मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून संतोष टाकला आणि त्याच्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. आणि ही मागणी घेऊन या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत अधिकाऱ्यांकडे. मी तहसीलदार साहेबांना विनंती करतो, मुदखेड तालुका हा रेतीसाठी उपशासाठी बंदी घातलेला आहे. शंखतीर्थ असो, टाकळी असो, जे काही वासरी घाट असो, या ठिकाणावर रेतीचा मोठ्या प्रमाणात उपसा होत आहे. मुदखेड तालुक्यात दररोजचे 300 टिप्पर जातात. किती जातात? 300 टिप्पर. 300 टिप्परची मी लिस्ट सुद्धा देऊ शकतो मागितली तर अधिकाऱ्यांनी.
मला एवढी विनंती करायची या ठिकाणी, जो टिप्परवाला आहे त्याच्या मालकावर आणि चालकावर गुन्हा दाखल सदोष मानववधाचा झालाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे टिप्पर या ठिकाणाहून जातात त्यांच्या टिप्परची स्पीड शहराच्या लगत किंवा रोडनं जात असताना, मनुष्य वस्तीमधून जात असताना कमीत कमी 20 ते 25 असावी, त्याच्यावरील नसावी, याच्यावरती नियंत्रण आणावं, एवढी आमची विनंती आहे. धन्यवाद.
गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या नेतृत्वाखाली परभणी यशवंत सेना परिवर्तन आघाडीकडून प्रभाग क्रमांक 3 मध्ये मूलभूत सुविधा देण्यासाठी मी कटिबद्ध राहीन असं आश्वासन इच्छुक उमेदवार समाजसेवक के के भरसाकळे यांनी दिले. गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 3चा विकास करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
नमस्कार, मी कचरू किसनराव भारसाकळे, सेवानिवृत्त कर्मचारी, महानगरपालिका परभणी. आज होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी रत्नाकर गुट्टे आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली जी त्यांनी जे यशवंत सेना परभणी परिवर्तन आघाडी यांच्या वतीने मी त्यांच्याकडून इच्छुक उमेदवार असून मी ती निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. मी स्वच्छता कॉलनी असून या प्रभाग क्रमांक 3 मधील सर्वच नागरिकाला एक आव्हान करू इच्छितो. परभणी महापालिकेचा मी कर्मचारी असल्यामुळे कर्मचाऱ्याच्या व्यथा, कर्मचाऱ्याचे प्रश्न आणि नागरिकाच्या समस्या ही मी जाणून असून मला सर्व माहिती आहे. मी त्या आतापर्यंत अनुभवल्या आहे, त्या अनुभवातून निघालेलो आहे. ज्या कर्मचाऱ्याच्या व्यथा आहेत, ज्या नागरिकाच्या व्यथा आहेत त्या मला माहिती आहेत. त्यामुळे मी यापुढं ज्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये उभा राहणार या कारणाने आहे की या प्रभाग क्रमांक 3च्या ज्या समस्या आहेत त्या सभागृहात मांडील, कर्मचाऱ्याच्या समस्या असतील त्या सभागृहात मांडील आणि जास्तीत जास्त सोडवण्याचे प्रयत्न करील. पहिली गोष्ट, नागरी सुविधा ज्या महापालिकेमध्ये पुरवायच्या आहेत त्या चांगल्या प्रकारे पुरवण्याचा प्रयत्न करीन. जे तरुण पिढी आहे ते व्यसनाधीन आहेत, त्या व्यसनाधीनसाठी त्या व्यसनाधीन कर्मचारी असतील या तरुण मित्रमंडळ असतील त्या तरुणाला व्यसनापासून कसं मुक्त करायचं आहे त्याचे मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन आणि व्यसनातून त्यांना बाहेर काढेन. नवीन पिढीला, तरुण पिढीला, तरुण मित्रमंडळाला ज्या लागणाऱ्या वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक यांना ज्या लागणाऱ्या सुविधा आहेत त्या जिम असो, उघडी जिम असो, वाचनालय असो, शिक्षणाचे प्रश्न असो, मी त्या सर्वच 3 नंबरच्या वार्ड क्रमांक यातील सोडण्याचे प्रयत्न करील आणि जास्तीत जास्त ज्या महापालिकेकडून सुविधा, ज्या रोड, नाली, पाणी, नळ, जे लाईट ज्या असतील सुविधा मी त्या पुरवण्याचा प्रयत्न करील. या अगोदर ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त काँग्रेसच्या उमेदवाराला आतापर्यंत मकासरे साहेबापासून तर आतापर्यंत रवी सोनकांबळेपर्यंत आम्हीच या काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून दिलेलं आहे. परंतु आता काहीतरी विस्कळीत कारणामुळे आम्हाला एक संधी द्यावा अशा नागरिकाला मी आव्हान करतो. आता काँग्रेस झाले, काहीतरी बदल असावा आणि बदलामुळेच मी या इलेक्शनमध्ये उभा राहणार आहे. मी निवडणूक लढण्यापूर्वीच आमदार रत्नाकर गुट्टे काका यांच्याकडून फंड मागून या ठिकाणी 20 लक्ष कामाचा एक शुभारंभ करून एक गट्टूचं काम केलेलं आहे. कारण की गुडघ्या इतकायला पाणी साचत होतं, त्या ठिकाणी सर्व सांस्कृतिक कार्यक्रम होतात, सर्व धार्मिक कार्यक्रम होतात, सामाजिक कार्यक्रम होतात. आणि आतापर्यंत मी सामाजिक कार्य करत आलेलो आहे. त्या ठिकाणी आंबेडकर जयंती असो, लहुजी साळवे जयंती असो, गणपती असो, देवी असो, या कोण्याही समाजाचे लग्न कार्यक्रम असो, त्या ठिकाणी मी चांगली परिस्थिती केलेली. यापुढेही ज्या निवडणुकीमध्ये जर मला सर्वांनी साथ दिली आणि मी जर निवडून आलो, न काही करता मी काम केलं आणि निवडून आल्यावर तर कामच करणार आहे. मी सर्वांचे नागरिकांच्या समस्या मांडून आमदार साहेबाकडून फंड आणून या वार्डाचा विकास करेल. मला जर खरोखरच जर मला साथ मिळाली आणि मी या महापालिकेच्या सभागृहामध्ये जर निवडून आलो, जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होतात ती दुजे भाव होऊ देणार नाही. मुस्लिम समाजासाठी बी मी कार्य करील, बौद्ध समाजासाठी बी कार्य करील, मी मातंग समाजासाठी बी कार्य करील आणि सर्वच इतर समाजाला मनमिळाऊपणा करून सर्वांना घेऊन चालेल आणि सर्वांच्या समस्या सभागृहात मांडेल.
काय अजिंठा?
यापुढचा माझा अजेंडा हे असणार आहे की जास्तीत जास्त ज्या नागरिकांना सुविधा लागतात, मूलभूत सुविधा ज्या महापालिकेतून मिळणाऱ्या असतात त्या सर्वच सोडवण्याचे प्रयत्न करीन आणि मी त्यांच्यासाठी अहोरात्र काम करण्यास तयार आहे. आणि मी जे कर्मचारी या ठिकाणी 50% कर्मचारी राहतात त्या कर्मचाऱ्याचा प्रश्न सभागृहात मांडण्यासाठी, त्यांच्या व्यथा मांडण्यासाठी, त्यांचे कार्य करण्यासाठी आणि या प्रभाग क्रमांक 3च्या वार्डामध्ये जे काही नाही सुविधा, ज्या लागणाऱ्या सुविधा त्या प्राधान्याने आणीन आणि जे काही आरोग्यासाठी असतील, शिक्षणासाठी असतील, नवीन तरुण पिढीसाठी असतील, ज्येष्ठ नागरिकासाठी असेल, या कर्मचाऱ्याच्या काही समस्या असतील त्याच्यासाठी सदैव प्रयत्न राहील. 24 तास मी असाही कामाला आहे आणि यापुढेही सर्वच कर्मचाऱ्यासाठी नाही तर सर्व नागरिकासाठी मी सदैव प्रयत्न करीन, ही मी सर्वांना ग्वाही देतो. सर्व नागरिकांना, सुज्ञान नागरिकांना मी एक विनंती करीतो. मी एक सफाई कामगार असून मी महापालिकेच्या सभागृहामध्ये आपले प्रश्न घेऊन जाणार आहे. आपल्या समस्या सोडविण्याकरता, आपला प्रश्न मांडण्याकरता, गोरगरिबाची आपली दलित वस्ती आहे, गोरगरीबचा प्रश्न मांडण्याकरता आणि सोडून घेण्यासाठी मी सभागृहात जाणार आहे. परंतु सर्व सुज्ञान नागरिकांना मी विनंती करतो, सर्व जे माझ्यासमोर मातंबर उमेदवार असतील, पैशाचा वापर न होता आपल्याला जो बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे मतदानाचा, तो 500 रुपयात न विकता जो न्याय मिळेल, बाबासाहेबांनी अधिकार दिलेला तो सर्वांना एक घटनेने अधिकार दिल्यानुसार आपण आपल्या चांगल्या माणसाला निवडून द्यावा, माझी एक अपेक्षा आहे. आपल्यासमोर सर्वांच्या मी ती विनंती करतो की त्या पैशाचा वापर न करता आपल्याला एक वेगळं संधी द्यावा, असे मी सर्व 3 नंबर प्रभागातील सर्वांना मी एक हात जोडून विनंती करतो.
आपल्या विविध मागण्यांसाठी उमरखेड तालुक्यातील मुळावा ग्रामपंचायत समोर गणेश लोखंडे यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्या अनुषंगानं चौकशी समिती नेमण्याचे आदेश देण्यात आले होते. आज चौकशी समितीनं चौकशी केली. घरकुल लाभार्थ्यांच्या जागेची सुद्धा पाहणी केली. उपोषणकर्ते गणेश लोखंडे यांच्यासह अन्य 7 जण यावेळी उपस्थित होते. त्या दरम्यान उपोषणकर्त्यांनी लेखी अर्ज देऊन जागा नियमाकुल करण्याकरता 19,750 रुपये घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी आणि इतर लाभार्थ्यांप्रमाणे आमच्या जागा नियमाकुल करून आम्हाला घरकुल देण्यात यावं अशी लेखी निवेदनातून मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
ते ई क्लासचं नियमानुकूल होते का?
इकलाच आहे ते. हो, आता हे बाकी झालेले आहेत ना साहेब तिथं.
हो, पण तरी आता तुम्ही आता माहिती घेऊनच बोलत असाल ना, तर तुमच्या माहितीनुसार होते का?
नाही नाही, आता आम्हाला कसं आहे, मागचे जे झाले त्या पद्धतीने आम्हाला द्या, ज्या लोकांचे झाले त्या.
हो. बरं. म्हणजे म्हणजे तुमचंही क्लिअर आहे का ते नियमानुकूल होत नाही, ई क्लासची जागा आहे हे तुम्हाला माहिती आहे?
मागचे आमचं म्हणणं एकच आहे साहेब, जे तुम्ही त्यांना दिले तसे आम्हाला करून द्या, बस.
हो. हो.
आमचं बाकी काय म्हणणं आहे.
मागच्या नियमानुसार झाले असं तुम्हाला माहिती आहे?
आमच्या शेजारी सगळे झालेले आहेत ना पूर्ण टोटल.
हो, ते झालं. आता मागं एखादी गोष्ट झाली तर ती आता झालीच पाहिजे असंही आहे का? नाही म्हणता येणार ना तसं. पुन्हा तुमच्या अर्जात असं दिलेलं आहे का? ठीक आहे, तुम्ही ते दीनदयाल उपाध्याय अंतर्गतही घ्यायला तयार आहे.
हो,
त्याच्यात कशी मिळते जागा?
तुम्ही मागणी तर केली, कशी मिळत असते जागा?
ते आता आम्हाला बाकीचे पैसे द्यावे लागतील ना, काय जे आहे ते ग्रामपंचायतीनं आम्हाला ते
हां, पण दीनदयाल उपाध्यायमध्ये आपण सरकारी जागा खरेदी करतो का?
नाही.
नाही. मला समजा या दादाची जागा असेल, ती जर मला विकायला तयार असेल, मी घ्यायला तयार असेल, तर मग प्रस्ताव टाकता येईल.
हो, हां,
तसं आहे का तुमच्याकडे?
ते प्रस्ताव टाकून देऊत ना आपण तसा.
कोणाची जागा खरेदी करणार आहे?
इथं कोणाची घेऊ आम्ही?
तर मग तसा प्रस्ताव द्या ना तुम्ही.
हो, चालतं ना.
तुम्ही द्या ना प्रस्ताव. तुम्ही जर प्रस्ताव दिला तर विस्तार अधिकारी पंचायतच्या समिती आहे, त्याच्यात BDO अध्यक्ष आहे, ते ते प्रस्ताव चेक करतील आणि जे काही खरेदी खर्च लागते त्याच्या 1 लाखाच्या मर्यादेत ते जागा मिळते.
हां, ठीक आहे, चालतंय आम्हाला तसं करून द्या.
तसं करून द्या म्हणजे तुम्हाला जागा, मी कोणाकडून जागा खरेदी करायची आहे तो माझा विषय आहे घरकुल लाभार्थी म्हणून.
हो, आम्ही करू तसं. हां,
तुम्ही दोघं जण ते तसा व्यवहार कराल आणि मग BDOकडे तसा प्रस्ताव द्याल आणि प्रस्ताव कोणाकडून आला पाहिजे? तुमच्याकडून.
बरं.
करता येईल काय तर.
जेवढं जेवढं एवढं परंतु जे आहे तिथंच देता येत नाही का?
आहे तिथं देता येत नाही का याचा नियम तुम्ही तपासला का? तुम्ही सर्व माहिती घेऊन बोलतात, तुम्ही काही पहिल्यांदा आणि नवीन लोक नाही आहे.
नाही माहिती का?
3 लाखची जागा आहे तर देता येते का आताच्या नियमानुसार?
मग याच्या अगोदर कसं काय दिलं सर?
हो, याच्या अगोदर आता समजा एखाद्या ठिकाणी चोरी झाली आहे आणि त्यांना शिक्षा नाही झाली, मला पण चोरी करता येईल का?
अहो, असे बरेचसे घटना झालेले आहेत ना साहेब इथं.
नाही करता येत. नाही, बरेचसे झाले, पण आता तुम्ही नियम माहिती घेतला की नाही?
मग आता सर मी काय म्हणतो, याच्या आता एका महिन्याआधी झालेले आहेत, साहेबांनी केलेले आहेत, चालू आहेत आता.
आमच्या घरासमोर चालू आहे सर.
आणि कोण आहे शूटिंग करताय?
हे मी News Marathi 20 विचारलं ना सर, आत येऊ का म्हणून.
परवानगी घेतली का? आत येऊ का नाही? शूटिंग घेतली ते घेताय विचारलं का मला?
नाही, ते तर विचारायचं काम नाही सर.
नाही नाही, समितीचं कामकाज चालू आहे, तुम्ही कसं काय शूट करणार आहे? तुमचं काय बातमी द्यायची आहे ते तुम्हाला प्रशासन देईल ना, काय घडलं तर.
बरं.
चालते.
जिल्ह्यातील तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकल्यानं महसूल विभागाचं शासकीय कामकाज मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झालंय. ऑनलाईन कामासाठी आवश्यक असलेली संगणकीय उपकरणं जीर्ण झाल्यानं तसंच नव्या लॅपटॉप, प्रिंटर आणि स्कॅनरची मागणी वारंवार करूनही शासनाकडून दखल न घेतल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय, असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देत आपली भूमिका मांडली. यावेळी जीर्ण झालेली डिजिटल DSC तहसीलदारांकडे जमा करण्यात आली. या बहिष्काराला जिल्हाभरातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून त्याचा थेट परिणाम ऑनलाईन महसूल सेवांवर झालाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
तलाठी संघाच्या वतीने आम्ही रायगड जिल्हा तलाठी अध्यक्ष संजय शिंगे आणि माझे सर्व हे पेन याच्यातले बांधव, आम्ही परवाच निवेदन दिलेलं आहे. अगोदर जिल्हाधिकाऱ्यांना पहिलं निवेदन दिलं शुक्रवारी आणि काल तहसीलदार SDOंना वगैरे सर्व पूर्ण जिल्ह्यात आणि आमचे 23 संघ जी जिल्ह्यांची संघटना आहे महाराष्ट्र राज्य तलाठी संघटना, त्यातर्फे निवेदन दिलं आहे. पहिली मागणी आमची लॅपटॉप प्रिंटर, की शासनाचं जे धोरण निर्माण झालं 2016 साली की आपलं सर्व ऑनलाईन पाहिजे, त्यानुसार आम्ही ऑनलाईन केलं सर्व दप्तर खूप मेहनत करून 2012पासून हे सर्व ऑनलाईन केलं आणि त्यामागे शासनाला आता खूप फायदा होतो मोठ्या प्रमाणात, त्याची फी जमा होते. तर 5 वर्षानुसार ते लॅपटॉप आपले आउटडेटेड होतात, म्हणजे त्याचा पिरियड असतो 5 वर्षाचा.
परंतु आता त्याच्यानंतर कमीत कमी 17 ते 18ला वाटप होऊन ती आता 8 वर्ष व्हायला आली, तरी परंतु अजून आम्हाला लॅपटॉप प्रिंटर सर्व जिल्ह्यात मिळाले नाहीत, ठराविक जिल्ह्यात मिळाले. तर ह्याच्याबद्दल एक शासन निर्णय झाला ऑगस्टमध्ये. नंतर आम्ही परत 10व्या महिन्यात परत आम्ही जमाबंदी आयुक्तांची बैठक घेतली आणि त्या बैठकीत असं सांगण्यात आलं की या महिन्यात देतो, परत त्याला 2 महिने होऊन गेले. मग अशीच चालढकल चालल्यामुळे आणि सर्व नवीन तलाठी आहेत आमचे किंवा आम्ही जुने असलेले आमचे प्रायव्हेट लॅपटॉप पण वापरून खराब व्हायची वेळ आली तरीसुद्धा लॅपटॉप नाही मिळत, म्हणून हा जाणीवपूर्वक परवा लॅपटॉपवर आम्ही सर्व ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकला आणि आमच्या DSC जे असतात टोकन त्या जमा केलेले आहेत सर्व. आणि जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे बहिष्कार मागे घेणार नाही आहोत. आणि त्याच्या पुढे पाऊल जाऊन की आता काय झालेलं आहे की महसूल मंत्र्यांनी बरेच यांच्यावर एक तर्फी कारवाई केलेली आहे की त्यांना सर्व निलंबन वगैरे गौण खनिजच्याबद्दल वगैरे, तर त्याबद्दल ही म्हणणं मांडून कारवाई नोटीस देऊन कारवाई करायला हवी, तशी कारवाई न करता एकतर्फी कारवाई केल्याने सर्व संघटना म्हणजे महसूल कर्मचारी, नायब तहसीलदार, तहसीलदार संघटना, नंतर राजपत्रित वगैरे सगळ्या अशा 4-5 संघटना मिळून एकत्रित आज महसूल उपमुख्यमंत्री आणि जे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की याबद्दल 72 तासात त्यांच्याकडे आम्ही मागण्या केल्यात की निलंबन त्यांचं मुळात रद्द करावं, नंतर त्याच्याबद्दल जे सुधारित ग्रेड पे वेतन, राज्य महसूल सेवक वर्गाच्या मागण्या, अशा एक 5-6 मागण्या तात्काळ मंजूर करा आणि 72 तासाची नोटीस देण्यात आली आहे. आणि जर ती मान्य नाही झालं तर हा आमचा बेमुदत संपसुद्धा सुरू होणार आहे.
साहेब, आपण केलेल्या संपामुळे नागरिकांना त्रास होतो, याकडे कसं काय सुविधा?
नाही नागरिकांना सर, ते नागरिकांना उलट जर आमच्याकडे हेच नसते लॅपटॉप प्रिंटर, आता आम्ही समजा आमचे वापरले नाही, शासनाचाच याच्यानुसार वापरले ऑफिसमध्ये जसं असतं तसं, तर मग ते आम्ही देणंच नाहीत ना. मग त्यांनी लॅपटॉप प्रिंटर द्यावे, आम्ही कमीत कमी तरी हे काम सुरू होईल तात्काळ, आम्ही लगेच करू करणार. त्याचे कुठल्याही नागरिकांना तसं आम्ही जर याच्यानुसारच आम्ही ऑनलाईन केलेलेच आहेत, DSC मार्फत तुम्हाला डिजिटल साईन सातबारा कुठेही मिळतात, त्याच्यात काही प्रश्न नाहीच आहे ना. मग त्याच्यानुसार फक्त नोंदींचा प्रश्न आहे आणि तोही जेवढा काय आम्ही त्याच पिरियडला जेवढं काय असेल, काय भाऊ 4-5 दिवसात झालं आणि शासनाने तोडगा काढला तर आम्ही ते लगेच मागे घेण्यास तयार आहोत.
जर तुमचा ह्या मागण्या मान्य झाल्या पुढे रणनीती कशी असेल, पुढचं आंदोलन कसं असेल?
पुढचं आंदोलन आता या एक म्हणजे जे राज्यस्तरावर ही झालेली आहे त्याच्याबद्दल मी जिल्हा स्तरावर बोलणं उचित नाही होणार, कारण यांनी आज 72 तासात नोटीस दिलेली आहे, मी तुम्हाला त्याची कॉपीसुद्धा दिलेली आहे दोन्ही तिन्ही निवेदनांची. आम्ही ई पीक पाणीबद्दलही निवेदन दिलेलं आहे. ई पीक पाणीचं एक वेगळं सांगतो तुम्हाला की ई पीक पाणी शासनाने शेतकऱ्यांसाठी लागू केली, तर त्याच्यात हे काय आहे की ई पीक पाणी स्वतः शेतकऱ्यांनी जाऊन शेतावर करणं अपेक्षित आहे, परंतु त्याच्यासाठी यावर्षी काय झालं, DCS प्रणाली लावली. ते DCS प्रणालीत शेतकरी शेतावर गेला की तुम्ही शेतात नाही आहात, तुम्ही 200 मीटर लांब आहात, 2 किलोमीटर लांब आहात असे देतात आणि ते चालतच नाही आहे. त्याच्यामुळे असं झालं की त्या प्रणालीमुळे प्रॉब्लेम झाला की शेतकऱ्यांची नोंद होत नाही आणि मग भात शेतीचं बद्दल ते भात लोकांना भात पिकावर केंद्रावर भात टाकणं पण हे होत नाही. तरी मग आम्ही काय केलं की नुकसान भरपाईच्या याद्या देऊन साईन करून सरांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही त्या याद्या पुरवल्या. तर आता मग शासनाने परत GR काय काढला की तुम्ही आता त्या ऑफलाईन पद्धतीने करा. म्हणजे कसं करा, शासन पहिला सांगणार की ऑनलाईन पद्धतीने करा आणि ते होत नाही, 6 महिने वाट बघायची आणि आता परत ऑफलाईन.
मग ते कसं होतं, मग परत पुढे आपण चार पावलं मागे आल्यासारखं होतं, म्हणजे ऑनलाईनमध्ये आपण पुढे जायला पाहिजे, त्याच्या म्हणून ते दुसरं निवेदन दिलेलं आहे. एक निवेदन लॅपटॉप प्रिंटर, एक आपलं दुसरं ई पीक पाणी आणि हे आता ह्या कारवाया झालेल्या आहेत त्याच्याबद्दल निवेदन, अशी एकत्रित टप्पा वगैरे टप्प्याटप्प्याने आमचे हे आंदोलनाची तीव्रता वाढणार आहे.
कल्याण पोलिसांनी गांजा तस्करांचा पर्दाफाश केलाय. छत्तीसगड राज्यातील नंबरची कार बघितल्यावर वाहतूक पोलिसांनी कार थांबवण्याचा प्रयत्न केला. कार चालकानं गाडी थांबवली असता वाहतूक पोलिसांच्या अंगावर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी गाडी अडवली आणि त्यात 35 किलो गांजा आणि एक देशी कट्टा सापडला. पोलीस तपासात गांजा तस्करीच्या मोठ्या रॅकेटचा उलगडा झालाय. या प्रकरणात 8 आरोपींना अटक करण्यात आले. 6 आरोपींचा शोध सुरू आहे. कल्याण पोलिसांनी सर्व आरोपींच्या विरोधात मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे.
परिमंडळ 3 कल्याण अंतर्गत महात्मा फुले स्टेशनच्या अंतर्गत ही सदरची कारवाई झालेली आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये ट्रॅफिकचे आमचे जे कर्मचारी, अधिकारी कर्मचारी जे आहेत आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी हे नाकाबंदी करत असताना त्यांना अशी एक गुप्त माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी काही लोक जे आहेत त्या ठिकाणी गांजा सप्लाय करण्याकरता कल्याण स्टेशन परिसरामध्ये येणार आहेत. त्या अनुषंगाने नाकाबंदी केलेली असता त्या नाकाबंदीमध्ये एक छत्तीसगड पासिंगची गाडी त्यांना आयडेंटिफाय झाली होती, बलेनो आहे ती, आणि त्यामध्ये नाकाबंदीमध्ये त्यांनी ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. आमचे जे पोलीस कॉन्स्टेबल जे आहेत ते ट्रॅफिकचे पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे आणि धोंगडे त्यांचे सिनियर PI Zodge यांनी मग ती त्या नाकामध्ये न थांबता त्यांनी ते आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती गाडी आणण्याचा प्रयत्न केला. नंतर त्या सदर गाडीचा आपल्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि ट्रॅफिकच्या कर्मचाऱ्यांनी पाठलाग केला असता ते आपण गाडी ताब्यात घेतली. नंतर गाडीच्या मध्ये आपण जे असणारे जे 5 इसम असेल त्या 5 इसम पण आपल्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला मिळाले. सदर गाडीची झडती घेतली असता सदरच्या गाडीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये 35 किलोपेक्षाही जास्त गांजा मिळाला. त्यानंतर हे 5 आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न झाले आणि त्यामध्ये गाडीच्या झडतीमध्ये आपल्याला एक गावठी बनावटीचं पिस्टल सुद्धा त्यामध्ये हस्तगत करण्यात आलेलं होतं. नंतर या जे ताब्यात घेतले इसम यांची तपास करून किंवा त्यांच्याविषयी माहिती घेतली असता हे सगळे नागपूर इथले रहिवासी असल्याचे समजलं आणि ते गांजा सप्लाय करण्याकरता कल्याणमध्ये आलेले होते. त्यानंतर त्यांचा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा रेकॉर्ड चेक केला असता ही पूर्णपणे टीम जी आहे, पूर्ण गँग जी आहे ती पूर्ण नागपूर आणि विविध शहरांमध्ये ही काम करत होती आणि हे सगळे यांच्यावरती पूर्ण गँगवरती 40 पेक्षाही जास्त गुन्हे अंमली पदार्थ तस्करीचे हे दाखल होते. त्या तपास करण्यामध्ये आपण तो आतापर्यंत टोटल 14 आरोपी याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये निष्पन्न केलेले आहेत. त्यामध्ये ओरिसामधून जे माल आणतो त्या ठिकाणचे पण आपण जाऊन आरोपी अटक केलेले आहेत. जे माल आणण्यापूर्वी ओरिसा त्यानंतर सप्लाय करणारी टीम जी नागपूरची होती ती सर्व अटक केलेली आहे. या ठिकाणी काही स्थानिक लेवलला सुद्धा या माल सप्लाय होत होता. त्यामध्ये मुंब्रा असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, इतरही भागामधले जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये आम्ही निष्पन्न करून त्यांना सुद्धा अटक केलेली आहे. अशा प्रकारे एक आंतरराज्य टोळी जी अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्याचे जे आहे पूर्ण कल्याण असेल, ठाणे असेल, नाशिक आणि मुंबई या भागातील त्याच्यामधून निष्पन्न केलेली आहे आणि त्यांच्यावरती संघटित गुन्हेगारी मोका अंतर्गत ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त Shri Ashutosh Dumbre sir, joint CP आमचे चव्हाण सर आणि ॲडिशनल CP Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची ही ठाणे आयुक्तालयामधली ही दुसरी कारवाई झाली आहे. त्याच्यामध्ये आपण मोका अंतर्गत या 14 आरोपींना मध्ये सध्या अटक केलेली आहे. सदरचा गुन्ह्याचा तपास जे आहेत आमचे कल्याणचे ACP Kalyanji Gete करत आहेत. आता सदरचे आरोपी आता सध्यापर्यंत त्यांना 23 तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे. ही सदरची जी पूर्ण कामगिरी आमचे सिनियर PI Mahatma Phule police स्टेशनचे बलराम सिंग परदेशी, त्यानंतर त्यांची DBची टीम, संपूर्ण टीम PSI Madke, API Bhujbal या सर्व टीमनी केलेला आहे. त्याचप्रमाणे नाकाबंदीमध्ये ज्यांनी गाडी पकडली ते आमच्या ट्रॅफिक याचे डिव्हिजनचे कल्याणचे सिनियर PI त्या ठिकाणी मिलिंद जोडगे, त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे आणि पोलीस कॉन्स्टेबल डोंगरे यांच्या पूर्ण टीमनी ही एक सतर्कपणे त्या ठिकाणी नाकाबंदीमध्ये आपल्याला ही पूर्णपणे गाडी आणि त्यांचे आरोपी आणि पूर्ण गँग आपण त्यामध्ये करू शकलो. अशा प्रकारची कारवाई आपण यासुद्धा राहणार, सुरूच राहणार आहे. आणि स्थानिक लेवलला सुद्धा जे काही गांजा या ठिकाणी तस्करी करणारे किंवा सप्लाय करणारे असतील यांच्यावर सुद्धा परिमंडळ 3 आणि सगळ्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही आमची कारवाई अशी सुरू राहणार आहे.
अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील कसुरा गावाजवळ संत गजानन महाराज मंदिर परिसरात बिबट्यासह 4 पिल्लं आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली. यापैकी एका बिबट्याचं पिल्लू रस्त्यानं जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या हाती लागलं असून उर्वरित बिबट्या आणि 3 पिल्लं पुढे निघून गेली. घटनेची माहिती मिळताच अकोला वनविभाग आणि उरळ पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अकोला शेगाव दिंडी मार्गावर ही घटना घडल्यानं परिसरात मोठी वर्दळ असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सध्या पिल्लू वनविभागाच्या ताब्यात आहे. वैद्यकीय तपासणीनंतर परिस्थितीनुसार त्याला जंगलात सोडण्यात येणार असल्याची माहिती वनपाल गजानन गायकवाड यांनी दिली आहे. दरम्यान परिसरात इतर बिबट्यांचा शोध घेण्यासाठी वन विभागाची रेस्क्यू टीम तैनात करण्यात आली. या बातमीसोबतच बातमी महाराष्ट्राची मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.